नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाकडून एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. नेमका तो कशाविषयी आहे ते जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनधारकांच्या मृत्यूनंतर अविवाहित, घटस्फोटित अथवा विधवा मुलीला व मनोविकृती अथवा मानसिक दुर्बलता असणाऱ्या अथवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण, विकलांगता असणाऱ्या अपत्यास कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना देण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की अविवाहित, घटस्फोटित अथवा विधवा मुलींच्या बाबतीत मुलीला चोवीस वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर हयातभर तिचा विवाह किंवा पुनर्विवाह होईपर्यंत अथवा तिने उपजीविकेची सुरुवात करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत सदर परिपत्रकामध्ये नमूद अटीच्या अधीन राहून कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर करण्यात आले आहे. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की शासकीय कर्मचारी ज्यावेळी सेवानिवृत्त होईल त्यावेळी त्यांच्या मूळ निवृत्ती वेतन प्रकरणामध्ये त्यांच्या अन्य पात्र कुटुंब निवृत्ती वेतनधारक वारसदारासह प्रदान आदेशामध्ये त्यांच्या अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या नावाचा समावेश करण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर कार्यालय प्रामुख्याने शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतनाचे प्रकरण तयार करतानाचा नमुना तीन मध्ये कुटुंबाचा तपशील, अपत्यांचा जन्म दाखला तसेच इतर आवश्यक कागदपत्रासह निवृत्तीवेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयाकडे मंजुरीकरता पाठवावेत असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच विधवा मुलींच्या बाबतीत तिचा पतीचा मृत्यू व घटस्फोटित मुलींच्या बाबतीत कायदेशीर घटस्फोट शासकीय कर्मचाऱ्यांच्या अथवा निवृत्तीवेतनधारकांच्या अथवा त्यांच्या किंवा तिच्या जोडीदारांच्या हयातीत झाला असणे आवश्यक असणार आहे. तसेच घटस्फोटाची कार्यवाही शासकीय कर्मचाऱ्यांच्या अथवा निवृत्तीवेतनधारकांच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या हयातीत सक्षम न्यायालयात दाखल केली असेल परंतु त्यांच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय ठरेल असे नमूद करण्यात आलेले आहे. ज्या कुटुंब निवृत्तीवेतनधारक अविवाहित अथवा विधवा अथवा घटस्फोटित मुलीला अधिसूचनेच्या दिनांकापासून म्हणजे दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून कुटुंब निवृत्तीवेतन अनुदेय राहील असे नमूद करण्यात आलेले आहे. तथापि त्यांना दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पूर्वीची थकबाकी अनुदेय राहणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. तसेच मनोविकृती अथवा मानसिक दुर्बलता असणाऱ्या अथवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण अथवा विकलांगता असणाऱ्या अपत्यास अथवा अविवाहित अथवा विधवा अथवा घटस्फोटित मुलगी म्हणून कुटुंब निवृत्ती वेतन घेणाऱ्या कुटुंब व निवृत्ती वेतनधारकांची माहिती निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीत संकलित करण्यात यावी असे नमूद करण्यात आलेले आहेत.
तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.